आदमापुराला येताना मला आनंद झालाय मोठा. आदमापुराला येताना मला आनंद झालाय मोठा. बाळू मामा नाव तुमचं होटाव माझ्या येतय सदैव पाण्याच्या घोटा. हो बाळू मामा नाव तुमचं होटाव माझ्या येतय सदैव पाण्याच्या घोटा. आदमापूरला येऊन माझा कसलाच नाही झाला तोटा. आदमापूरला येऊन माझा कसलाच नाही झाला तोटा. हो बाळू मामा होटाव नाव येतय तुमचं माझ्या सदैव पाण्याच्या घोटा. नाव तुमचं होटाव येतय माझ्या सदैव पाण्याच्या घोटा. अवदर्शन बारीन घेऊन मला आनंद होतोय मोठा. अवदर्शन बारीन घेऊन मला आनंद होतोय मोठा. हो बाळू मामा नाव तुमचं होटाव माझ्या येतय सदैव पाण्याच्या घोटा. हो बाळू मामा नाव तुमचं येतय माझ्या होटाव सदैव पाण्याच्या घोटा. माझ्या जीवनात येऊन, अहो माझ्या जीवनात येऊन तुम्ही कसलंच केलं नाही तोटा. अहो तुम्ही कसलंच केलं नाही तोटा. बाळू मामा, हो बाळू मामा नाव तुमचं होटाव माझ्या येतय सदैव पाण्याच्या घोटा. नाव तुमचं येतय होटाव माझ्या सदैव पाण्याच्या घोटा. आदमापूरला येऊन, अहो आदमापूरला येऊन मला आनंद होतोय मोठा. अहो मला आनंद होतोय मोठा. हो बाळू मामा नाव तुमचं होटाव माझ्या येतय सदैव पाण्याच्या घोटा. नाव तुमचं होटाव माझ्या येतय सदैव पाण्याच्या घोटा. जीवनात येऊन मला आनंद होतोय मोठा. जीवनात येऊन मला आनंद होतोय मोठा. बाळू मामा नाव तुमचं होटाव माझ्या येतय सदैव पाण्याच्या घोटा. नाव तुमचं होटावर येतय माझ्या सदैव पाण्याच्या घोटा. जय बाळूमामा.